तर नवरोबाचं सरप्राईज हे होतं कॅमल फेस्टिवल. आणि नवरोबा बोलले, इथं मेला आहे छान प्रकारे, जसं आपल्या इकडे विदर्भात यात्रा असते तसं इथं मेला. मी म्हटलं छान, आज तर मस्त मजाच येणार आहे म्हटलं, आपल्यासारखी इकडे यात्रा असते तिकडे म्हटलं पाहून घेऊ म्हटलं. आणि गर्दी ती एवढी चिक्कार होती, आज रविवार होता त्यामुळे बेकार गर्दी होती. म्हटलं चला नवरोबानं सरप्राईज दिलं ना म्हणजे काहीतरी स्पेशल असेल, जाऊन पाहू म्हटलं. गेल्याबरोबर असं उंटाच्या सफारीनं आमचं स्वागत केलं. असं वाटत होतं ते गाडी सोडून द्या आणि त्या सफारीत जाऊन बसावं, मस्त उंटावर जाऊन बसावं. पण नवरोबा बोलले नाही राहू द्या, आपली गाडीच बरी आहे. म्हटलं ठीक आहे. आणि इथं एवढं काय स्पेशल होतं काय मी फॉरेनर होतो आणि एवढी गाडीची पार्किंग चार पाच ठिकाणी एवढ्या मोठ्या मोठ्या पार्किंग लागल्या होत्या. अशी एक्साइटमेंट होत होती की नक्की तर आहे तरी काय इथं. नंतर असं नवरोबा बोलले की जे दिसत आहे ना तिथं गर्दी, तिथं आपल्याला जायचं आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे जाऊ. गेल्यावर असं मस्त राजस्थानी बाया होत्या, अशा प्रकारे स्वागत झालं. आणि एवढं काही नव्हतं, जसं यात्रा असते छोटीशी तसं प्रत्येक दुकानाचं एक एक दुकान लागलं होतं खाण्यापिण्याचं, खेळण्याचं. नंतर अशा प्रकारे काही होतं. तिथं पॅराग्लायडिंग दिसलं. मी म्हटलं नवरोबा याच्यात बसायचं आहे. नवरोबा बोलले बाई तिथं बसायच्या आधी आपल्या हातून लिहून घेतात की याच्यातून जर पडलं तर आमची जबाबदारी नाही, राहू दे म्हणे, एकुलती एक बायको आहे. म्हटलं ठीक आहे नवरोबा, सोडून देतो. नंतर असं प्रत्येक दुकानाचं इथं असं राजस्थानीचं काहीतरी स्पेशल असे दुकानं लागले होते, जसं राजस्थानमध्ये जे स्पेशल आहे तसं. एवढं काही इम्पॉर्टंट नव्हतं. आणि आम्ही वापस चाललो होतो तर ह्या गाड्या तिथं जासाठी एवढी दगदग, एवढी चिक्कार गर्दी. मला तर उतरून सांगा वाटत होतं की इथं काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, एवढी गर्दी करू नका, फालतू जासान आणि वापस येसान. असं होतं आमच्या नवरोबाचं सरप्राईज.